सर, कोणी बोलतात का हो? बोलतात का? बोलतात. झालं का?
मधुसूदन हरी, वराह नृसिंह, वामन भृगुराम.
गोविंदा, गोविंदा.
एकस्वरूप लोकरक्षक जंगमांबनुत वेदाचलस्थित. महाकाली से मिलके कहना गरबा खेलेंगे, हमारी महाकाली से। म्हारा गांव का तू तार भाई के गाँव रे, म्हारा गांव का तू तार भाई के गाँव रे, म्हारी महाकाली के लिए सुंदर बाजोट लाओ रे, म्हारी महाकाली के लिए सुंदर जल्दी आओ रे, अच्छा लाओ, सुंदर लाओ, जल्दी।
आओ रे, महाकाली से मिलके कहना, जल्दी आओ रे, अच्छा लाओ, सुंदर लाओ, जल्दी आओ रे, महाकाली से मिलके कहना, मिलके कहना। म्हारा गांव का बजाज भाई जल्दी आओ रे, म्हारा गांव का बजाज, गांव का तू तार भाई बेगा आओ रे, म्हारा गांव का तू तार भाई बेगा आओ रे.
वापस दुपार काय जेवण?
म्हारा गांव का तू तार भाई बेगा आओ रे, म्हारा गांव का तू तार भाई.
जय श्री बोलो साधू जय श्री बोलो साधू लक्ष्मण गिरिधर धारा.
आज नवरात्र उत्सव 29वा श्री भगवान बालाजी मंदिर नरसी येथे जमलेल्या सर्व भाविकांचे सर्वप्रथम मी सर्वांचं स्वागत करतो ट्रस्टतर्फे. आज आमचा पालखीचा चौथा दिवस होता आणि पालखी जी चालू झाली आमची, त्याचं वर्ष पहिले आहे. बालाजी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री हनुमंतरावजी पाटील चव्हाण साहेब व त्यांचे चिरंजीव नगरसेवक पंकज पाटील चव्हाण साहेब यांच्या आणि आमच्या संपूर्ण कमिटीने निर्णय घेतला की यावर्षी आपल्याला पालखी चालू करायची आहे आणि वर्ष पहिला आहे. तर अतिशय उत्साहामध्ये पहिल्या दिवसापासूनच पालखीला सुरुवात झाली आणि पाहता पाहता संख्या भरपूर वाढत आहे. आजचा पालखीचा 14 दिवस आहे आणि नायगाव येथून सुरुवात करताना सकाळी 6 वाजता आम्ही तिथून निघतो आणि मध्ये ताटे पेट्रोल पंप असे विसावा म्हणून आम्ही आज फराळाची नाश्त्याची व्यवस्था केली होती. आजचे फराळाचे मानकरी होते नामदेव सावर गादेवार आणि राजेश गादेवार यांनी सोय केली होती आणि तदनंतर दररोज आम्हाला या ठिकाणी दाते भेटत आहेत आणि त्या निमित्तानं त्या सेवा करत आहोत. मी सर्वांना, बालाजी भक्तांना विनंती करतो की उद्यापासून सर्वांनी या पालखी सोहळ्यामध्ये आनंद घ्यावा आणि भगवान बालाजीची कृपा आपल्यावर करून घ्यावी, असं मी या ठिकाणी सांगतो.
साईप्रसाद तोटिकवार आहे आणि मी नायगावची आहे. नरसीला हा नवरात्र उत्सव खूप छान प्रकारे साजरा केला जातो आणि ह्यावेळेस विशेष म्हणजे नायगाव ते नरसी पालखी सोहळा काढण्यात आलेला आहे. त्यामुळे इथे फार भक्तिमय वातावरणात अगदी खूप छान ह्यामध्ये सगळेजण सहभागी होत आहेत, नायगावचे ते नरसीचे, आणि खूप छान वाटते आम्हाला. आणि इथे सगळ्या गोष्टीची सोय पण केलेली आहे. नायगाव ते नरसीपर्यंत सगळे चहा पाणी, नाश्ता वगैरे आणि भजन पण करतोय आम्ही. आणि सगळेजण छान मस्त आम्ही फुगडी वगैरे असं खेळत करत फक्त खूप छानच भक्तिमय वातावरणामध्ये हा सोहळा चालू आहे आणि ह्यामध्ये सगळेजण छान सहभागी होत आहेत. त्यामुळे खूप आनंद वाटत आहे. जे सगळेजण आहेत, सगळेजण आम्ही सगळे सोबत आलो आहेत नायगावहून नरसी. त्यासाठी सगळ्यांना नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. गोविंदा. मी असे इथं म्हणायला हे करते की सगळेजण नायगाव आणि अजूनही जे इच्छुक आहेत त्यांनी सगळ्यांनी पालखीमध्ये, पालखी सोहळ्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपण ह्या भक्तिमय वातावरणाचा सगळ्यांनी आनंद घ्यावा.
नमस्कार. श्रेयः कांताय कल्याण निधये निधयेऽर्थिनां श्री व्यंकटनिवासाय श्रीनिवासाय मंगलम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीमंत भगवान बालाजी मंदिर नरशी हा नवरात्र 29वा उत्सव साजरा होत आहे. तर या उत्सवाच्या निमित्ताने इथे अनेकविध सेवा भगवंताच्या केल्या जातात. परिसरातील सर्व सद्भक्त मंडळी सकाळी हेडगेवार चौक नायगाव इथून जी पालखी सेवा सुरू होते, सकाळची पालखी सेवा भगवान बालाजी मंदिरामध्ये इथे येऊन याची सांगता होते आणि मग 8:30 वाजता ठीक भगवंताची महाआरती आणि प्रसाद हा सर्वांना दिला जातो. यानंतर यज्ञ कर्माला सुरुवात होते. यज्ञकर्माची दुपार सत्र जे असेल ते नित्य कुंकुमार्चन असेल, पुष्पार्चन असेल किंवा तुलसी अर्चन असेल, या सर्व सेवा मंदिरामध्ये साजरे केले जातात. त्यासोबतच दररोज संध्याकाळी 7 वाजता श्रींची महाआरती असते आणि महाआरतीच्या नंतर वेदसेवा, वेदजागर या गोष्टी केल्या जातात. त्याचप्रमाणे आज नवरात्रातील चौथा दिवस आपण साजरा करत आहोत. या चौथ्या दिवसाच्या निमित्ताने भगवंताची आत्ताच नुकती आपण जी पाहिली आहे ती पालखी सेवा या ठिकाणी संपन्न झाली. गोविंद.